वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा आठवडा अत्यंत शुभ फळे देणारा असा जाणार आहे. ह्या आठवड्यामध्ये अगदी सगळं मनासारखे घडण्याची दाट शक्यता आहे. आठवड्याची सुरुवातच एकदम दणक्यात होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला अगदी प्रसन्न असं वातावरण निर्माण झाल्यासारखं वाटणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक काम किंवा प्रत्येक कार्य करण्यासाठी एक नवीन उत्साहाने परिपूर्ण तुम्ही असाल. त्यामुळे महत्त्वाची सर्व कामेही सुरुवातीलाच म्हणजेच आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनामध्ये असणारी सर्व कार्ये ही जर तुम्ही ह्या आठवड्यामध्ये केली तर त्याचे परिणामही तुम्हाला सकारात्मकच मिळतील. तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यशच मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे प्रयत्न मन लावून प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमचे कौटुंबिक जीवन ह्या आठवड्यामध्ये सुखमय असणार आहे, आनंदमय असणार आहे. तरी त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर आनंद घ्या. घरामधील मंडळी तुमच्या कामावर किंवा तुमच्या कामगिरीवर अतिशय प्रसन्न असतील. तुमचे भरभरून कौतुकही करतील. तुमच्या संतानाकडून तुम्हाला एखादी सुखद वार्ता कळण्याची किंवा समजण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या आनंदामध्ये भरपूर वाढ होईल. तुमच्या संतानाबद्दल तुम्हाला एक प्रकारचे अभिमानाची भावना प्रस्थापित होईल. एखादे नवीन सामाजिक कार्य तुमच्या हातून घडण्याची शक्यता आहे, तरी याचा तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मकच परिणाम होईल. तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होईल. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुम्ही कुठेतरी फिरायला जाल, म्हणजेच त्यांच्यासोबत एकत्र एक फक्त तुम्ही दोघंच असा एक क्वालिटी टाईम तुम्ही स्पेंड कराल आणि त्यामुळे तुमच्या जोडीदाराला पण तुमच्याबद्दल एक प्रकारचं प्रेम, आपुलकी याच्यामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. अचानक कुठेतरी प्रियजनाच्या भेटीगाठी होतील आणि त्यामुळे तुमच्या आठवणीला उजाळा मिळेल आणि त्यामुळे तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल. व्यवसायामध्ये तुम्हाला उत्तम यशाची प्राप्ती होणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना एखादं तुम्ही नवीन प्रोजेक्टही घ्याल आणि त्या नवीन प्रोजेक्टमध्ये तुम्हाला भरपूर धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. तरी जास्त प्रयत्न करा, कष्ट करा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांचं भरभरून कौतुक होणार आहे. त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्यावर खूप खुश असतील आणि त्यामुळे तुम्हाला एक प्रकारे प्रमोशनही मिळण्याची शक्यता आहे. तरुण वर्गाला त्यांच्या नवीन कामामध्ये प्रोत्साहन मिळेल, म्हणजेच त्यांच्या मनामध्ये जर एखादं नवीन काम करण्याचं असेल, एक वेगळं काहीतरी हटके करून त्यांना दाखवायचं असेल तर त्यांच्या फॅमिलीकडून, त्यांच्या मित्रमंडळींकडून, इतर व्यक्तींकडून त्यांना प्रोत्साहनच मिळेल आणि त्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होऊन ते दुपटीने कामाला लागतील आणि जे काही ते कार्य करायचं असेल किंवा त्यांना जे काही बिझनेस करायचं असेल त्याच्यामध्ये ते उत्तम यश गाठू शकतील. महिला वर्गाला हा सप्ताह भरपूर आनंदाने भरलेला असा जाणार आहे. तुम्ही भरपूर आनंदी असाल, उत्साही असाल आणि त्यामुळे तुमचं मनही भरपूर प्रसन्न असेल. तरी पण आपल्या तब्येतीची थोडीशी काळजी घेतलेली बरीच आहे. ज्या कोणी महिला व्यवसाय करत असतील तर त्यांना स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी हा सप्ताह अनुकूलच असणार आहे. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला नवीन लोकांच्या ओळख्या होतील. तुम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल आणि त्यामुळे एक प्रकारे तुम्हाला नवीन अनुभवही मिळतील. पण सोबतच आपली तब्येतही सांभाळावी लागणार आहे, कारण तब्येतीची हेळसांड करून काहीही उपयोग नाही. जे काही तुमचं नित्य आहार आहे, तुमचे काही नित्य व्यायाम आहे त्याकडे लक्ष द्या आणि सोबतच तुम्हाला जे काही नवीन कार्य करायचं आहे तेही कार्य करा आणि प्रत्येक क्षणाचा पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्या सर्वांसाठी खूपच प्रसन्न असणार आहे, उत्तम प्रकारे चांगलेच लाभ देणारा असा जाणार आहे. तर प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.